You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
ahmednagar गजराज नगर येथे मौला अली सवारी मौला हुसेनी निमित्त भव्य लंगरचं आयोजन KMCचे अध्यक्ष अन्सारभाई शेख, हाफिज कारी चित्सिया कलंदरिया यांच्या हस्ते करण्यात आले. सवारी प्रमुख फिरोज बाबा, अक्षय भिंगारे, मुन्ना पठाण, मुजाहिद शेख, मुजावर शाहिल शेख, दानिश शेख, नवेद सय्यद, उमेर शेख, उजेर शेख, अन्सार मंसुरी, चांद शेख, लालूश कुरेशी, सुफियान शेख, अय्याज बावा, पप्पू बावा आदी मान्यवर सर्व उपस्थित होते.
आज गजराज नगर में भंडारे का कार्यक्रम सुरू किया है. या सगळे हिंदू मुस्लिम भाई एकता म्हणून हे भंडाऱ्याचा कार्यक्रम केलेला आहे आपण. त्याच्यानंतर जेवढे म्हणजे दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षी बी भंडारे केलेले आहे. मागच्या वर्षी केलं तर ह्या वर्षी झालं. आमचे बाबा हाफिजकारी चिस्तिया कलंदरिया यांच्या हस्ते हे भंडाऱ्याचं उद्घाटन झालं. त्याच्यानंतर भाविकांनी भंडाऱ्याचा लाभ घेतला. दरवर्षाप्रमाणे ह्या वर्षी भंडाऱ्याचा कार्यक्रम संपन्न झाला.
प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Ahmednagar.